जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा महत्त्वपूर्ण असणारा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. समोर तुम्हाला दिसतंय स्लाइड काय आहे, ठीक आहे. नॉन क्रिमीलेयर काढण्यासाठी कोणते डॉक्युमेंट पाहिजे, हा महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. का महत्त्वाचा असणार आहे? कारण सध्या फॉर्म सुटलेले आहेत, बऱ्याच विद्यार्थ्यांची घाई गडबड आहे फॉर्म भरण्यासाठी. पण एक लक्षात ठेवायचंय की जे आवश्यक फॉर्म लागतात त्यातला एकही फॉर्म जर आपल्याकडे मिसिंग, जे आवश्यक कागदपत्र लागतात त्याच्यातलं एकही जर मिसिंग असेल आपल्याकडे तरी फॉर्म नाही भरू शकत आपण. का? कारण याचं एकमेव कारण आहे की फॉर्म भरण्यासाठी सगळे डॉक्युमेंट आपल्याकडे फॉर्म भरण्याच्या आधीच्या डेटचे हवेत. त्यामुळे जे नॉन क्रिमीलेयर काढणार असतील तर त्यांच्यासाठी महत्वाचं आहे की नक्की कोणते कोणते कागदपत्र नॉन क्रिमीलेयर काढण्यासाठी लागतात. जास्त वेळ आपण तुमचा घेणार नाही. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायचे, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायचे आणि अजून काही क्वेरीज असतील फॉर्म बाबत माझ्याशी डिस्कस करायचे ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये. ठीक आहे मित्रांनो, तर नॉन क्रिमिनल काढण्यासाठी आपल्याकडे काय लागणार आहे, तर तो जो अर्ज आहे त्या अर्जाचा मेन नमुना तुमच्या जवळ असणं गरजेचं आहे. नॉन क्रिमिनल काढण्यासाठी अर्जाचा नमुना पाहिजे, ठीक आहे. त्याच्यानंतर कास्ट सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे, जातीचा दाखला, शाळेचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला पाहिजे किंवा त्याला और आपला बोनाफाईड असेल, LC म्हणता तुम्ही त्याला, ठीक आहे, LC चालेल किंवा त्याला और हे नसेल तुमच्याकडे जमा केलं असेल कॉलेजमध्ये तर बोनाफाईड सुद्धा चालेल, हे तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर इन्कम सर्टिफिकेट, 3 वर्षाचा उत्पन्नाचा दाखला नॉन क्रिमिलेयर काढण्यासाठी तुम्हाला लागतो. त्याच्यानंतर शिधापत्रिका म्हणजे काय मॅडम, हे आमच्याकडे नाहीये, आम्ही हे पहिले शब्द पहिल्यांदाच ऐकतोय. शिधापत्रिका म्हणजे दुसरं तिसरं काहीच नसून आपलं जे रेशनिंग कार्ड आहे ना, रेशन कार्ड, त्याला शिधापत्रिका म्हणतात. तर ते तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे कारण त्याच्यामध्ये तुमचं नाव मेन्शन केलेलं असतं, ठीक आहे. <clears throat> घोषणापत्र असणं आवश्यक आहे, अर्जदाराचा एक फोटो असणं आवश्यक आहे, निदान किमान एक फोटो पाहिजे, ठीक आहे. आणि तुमचा रहिवासी दाखला, तर हे 8 डॉक्युमेंट तुम्हाला नॉन क्रिमिनल काढण्यासाठी आवश्यक आहे. ज्यांच्याकडे नसेल पटकन काढा, 10-15 दिवस त्याच्यातच जातील, ज्यांच्याकडे नसेल त्यांच्यासाठी सांगते. बऱ्याच विद्यार्थ्यांनी काढलेले असेल कारण त्यांना अनुभव आहे, ठीक आहे. तर पाहून घ्या व्यवस्थित. अजून काही डाऊट असेल, विचारायचं असेल तर ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्याच्यावर मी व्हिडिओ बनवेल, ठीक आहे. सगळ्यांना ऑल the best, Jai Hind.